तर बीडमधल्या अनेक मुद्द्यांवरनं भाजपचे आमदार सुरेश धस यांनी थेट हल्लाबोल केला. बीडमध्ये चिरीमिरी घेऊन बंदुकीचे परवाने वाटले गेले असा आरोप आमदार धस यांनी केलाय. राखेचा धंदा करण्यासाठी बंदुकीचे परवाने कशासाठी लागतात असा सवाल सुद्धा सुरेश धस यांनी विचारला. पर्यावरण विभागाने राख व्यवसायाकडे दृष्टी फिरवावी असं आवाहन सुरेश धस यांनी पंकजा मुंडे यांना केलंय. देवेंद्र फडणवीसांनीच बीडचं पालकमंत्री व्हावं अशी मागणी सुद्धा सुरेश धस यांनी केली आहे.
हे असं चिरीमिरी काहीतरी घेऊन, मी तर आता स्पष्ट शब्द वापरतो, SP सुद्धा जर बंदुका देताना, म्हणजे अग्निशस्त्र, मराठी भाषेमध्ये शब्द आहे अग्निशस्त्र, हे अग्निशस्त्र परवाने जर SP office आणि त्यांच्या खालचे DYSP, त्यांचे PI हे असं काहीतरी घेऊन जर परवाने देत असतील तर मला वाटतं महाराष्ट्रामध्ये तुम्ही जे बिहार बिहार म्हणता, बिहारच्या पुढचं काबुलिस्तान का काय ते आहे, हे व्हायची पाळी Beed जिल्ह्यामध्ये आली. लग्नात गेलं की वर करून दाखवतोय, कोणी लक्ष्मीपूजनाला ठॉय करतोय, कोणी चौकात उभा राहायला ठॉय करतोय, कोणी धाब्यावर बसला तो पण ठॉय करतोय. तर हे ठॉय ठॉय जे आहे Beed जिल्ह्यातलं, हे लवकरात लवकर जिल्हाधिकाऱ्यांनी संपवावं. राज्याचं पर्यावरण खातं आता आमच्याच जिल्ह्याकडे आलंय असं मला माहिती आहे. हा, तर आमच्याच जिल्ह्याकडे म्हणतोय ना, तर पर्यावरण खात्याने थोडीशी वक्र नसली तरी सरळ तरी दृष्टी तिकडं फिरवावी.
हे सगळे आरोप होत असतानाच बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांनी SP Navneet Kawat यांची भेट घेतली. संतोष देशमुख प्रकरणामधील तपासाची गती समाधानकारक नाही अशी प्रतिक्रिया खासदार बजरंग सोनवणे यांनी दिली. संतोष देशमुख हत्या प्रकरणामधील गुन्ह्यासंदर्भात आरोपींना तत्काळ अटक करण्यासाठी काय करता येईल याबाबतीत प्रयत्न करा अशा सूचना केल्याचं बजरंग सोनवणे यांनी सांगितलंय. जिल्ह्यामधील कायदा आणि व्यवस्था पूर्वपदावरती आणण्यासाठी प्रयत्न करण्याच्या सूचना केल्याचं सुद्धा यावेळी सोनवणे यांनी सांगितलं.
नाही, मी सकाळपासून पण ते सांगतोय की Beed जिल्ह्याच्या या काळीमा फासणारी घटना जी घडली, संतोष अण्णा देशमुख यांची जी टॉर्चर करू करू मर्डर केला गेलाय, याची तपासाची जी गती पाहिजे ती गती आज 22 दिवस झालं, 22 दिवसापासून ती गती मला पाहिजे तशी समाधानकारक वाटत नाहीये. त्याच्यामध्ये गती मिळाली पाहिजे आणि आता त्यांचा तपासाचा भाग आहे, त्याच्यामुळे जास्त आपण संशय त्यांच्यावर व्यक्त करण्यापेक्षा तो जो गुन्हेगार आहे, जो मारेकरी आहे, तो मारेकरी सापडला पाहिजे आणि तो मर्डरच्या केसमध्ये ऍड झाला पाहिजे, अशी माझी मागणी आहे.
पुढची बातमी बघूयात. अंजली दमानिया यांच्यावरती राष्ट्रवादीच्या सूरज चव्हाण यांनी जोरदार हल्लाबोल केलाय. अंजली दमानिया संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये पोलिसांची दिशाभूल करत असल्याचा आरोप हा सूरज चव्हाण यांनी केलाय. हा आरोप करतानाच त्यांनी अंजली दमानिया यांचा उल्लेख रिचार्जवर चालणाऱ्या ताई असा केलाय. दमानिया यांची लढाई न्यायासाठी नसून प्रसिद्धीसाठी आहे असं सूरज चव्हाण यांनी म्हटलंय. तर CIDला तपासादरम्यान हत्या झालेल्या स्कॉर्पिओ गाडीमध्ये 2 मोबाईल मिळालेत आणि मोबाईलमध्ये संतोष देशमुख यांना मारहाण करतानाचे व्हिडिओ असल्याचा दावा हा अंजली दमानिया यांनी केला आहे. तर सूरज चव्हाण यांनी आपल्या पोस्टमध्ये नेमकं काय म्हटलंय आपण बघूया. अंजली दमानिया संतोष देशमुख हत्या प्रकरणी अडथळे निर्माण करून पोलिसांची दिशाभूल करतायत. रिचार्जवरती चालणाऱ्या ताई नेमक्या कोणाला मदत करतायत? बीड पोलीस अधीक्षकांना विनंती आहे की अंजली दमानिया यांना या प्रकरणापासून दूर ठेवावं. रिचार्जवाल्या ताईची लढाई संतोष देशमुख यांना न्याय मिळवून देण्यापेक्षा प्रसिद्धीसाठी सुरू आहे. अंजली दमानिया यांनी लक्षात ठेवावं, सरकार गुन्हेगारांना सोडणार नाहीये असं सूरज चव्हाण यांनी म्हटलं.